अक्षता परत थांबले काहीतरी घ्यायला. लॉटमध्ये पालेभाज्या आहेत. तिकडे काय वाल सोलतायत, ते काय मिसळसाठी का? हे बघा असे कडक्यात तुटली आहे. पतंजलीची काकडी पण आली. कशी छोटीवाली बटाटी आहेत. आलू म्हणजे बटाटा. कोंडलीमध्ये येतो ना मोठ्या पडवळमध्ये येतो. हा कायमच असतात, पण आज त्यासाठी स्पेशल ठाण्यातलं मेन मेन भाजी मार्केट. गरमी यायच्या आधीच लिंबू व्हायला लागले. गोड असणार खूप, गॅरंटी देत आहे. ते बघा महाशिवरात्र आहे आणि गर्दी पण बघा किती. आता आम्ही आलो होतो ठाण्याच्या भाजी मार्केटमध्ये आणि समोर बघा आज किती गर्दी आहे भाजी मार्केटला. आज महाशिवरात्र आहे आणि गर्दी पण बघा किती आहे भाजी मार्केटला. ह्या ठाण्याचं भाजी मार्केट इथून सुरुवात होते. म्हणजे ही स्टेशन रोड आहे आपल्या पाठीमागे. आपल्या पाठीमागे हा स्टेशन रोड आहे आणि त्याच्या तिकडे आतमध्ये गल्ली आहे भाजी मार्केटची, म्हणजे पूर्ण भाजी मार्केटच आहे. हे बघा सुरुवातीला काय आहे. हे खजूर कसं आहे दादा आज? हा बघा 40 रुपये पाव किलो खजूर आहे आज. हे बघा गाजर ही 60 रुपये किलो. बघा 60 रुपये अर्धा किलो कैरी. आणि गाजर कसं आहे रे? गाजर 30 रुपये किलो. का गाजर. हे बघा इथे स्ट्रॉबेरी दिसली आम्हाला. कशी स्ट्रॉबेरी दादा? कुठली पण घेतली तर? बघा सर्व सेम आहे, 100 रुपये पाव किलो. हा ओके, गोड असणार खूप, गॅरंटी देत आहे. ते बघा इकडे गॅरंटी आहे एकदम. आणि अंजीर पण आहे इकडे. अंजीर कसं आहे? हे बघा 100 रुपये अर्धा किलो, 60 रुपये पाव किलो. बघा या मार्केटच्या बाजूलाच आहे आपलं श्री कोपिनेश्वर मंदिर, फेमस ठाण्याचं ग्रामदैवत. आणि आज खूप गर्दी आहे इकडे आतमध्ये. इकडे फ्लॉवर आहे. कसं आहे फ्लॉवर? 30 रुपये गड्डी फ्लॉवरची. आणि कोबी हे बघा 20 रुपयाला एक. आणि बघा अशी लाल लाल मिरची. कशी आहे मिरची दादा?
40ला पाव आहे, 30ला पाव आहे.
40 रुपये पाव किलो, 30 रुपये पाव किलो. बघा ही तिखटवाली आहे. कशी हळद? हे बघा 40 रुपये. अद्रक सारखी दिसते, अद्रक नाही पण हळद आहे. आणि हा ओली हळद आहे, ही ओली हळद. आणि ही तिखटवाली आहे लाल मिरची, म्हणून 40 रुपये, कमी तिखटवाली 30 रुपये. आणि केळी कशी किलोवर आहे का?
60 रुपये किलो.
हे बघा ही कच्ची केळी भाजीसाठी 60 रुपये किलो, किलोवर मिळतील. इकडे बघा टोमॅटो. कसा टोमॅटो? हे बघा 40 रुपये किलो, 30 रुपये किलो, 20 रुपये अर्धा. कसा आहे टोमॅटो? हे बघा 30 रुपये, 40 रुपये. आणि 2.5 किलो घेतला तर? हे बघा 90 रुपयाला हा 2.5 किलो. आणि हा कसा देणार तू? 70 रुपयाला 2.5 किलो. पाहिजे आमच्याकडे टोमॅटो घेणं चालू आहे. हे बघा इकडे लिंबू आहे. लिंबू कसं दादा? हे बघा 20 रुपयाला 5. गरमी यायच्या आधीच लिंबू व्हायला लागले महाग. 20 रुपयाला 5 ना? आणि हे बघा हे 40 रुपयाला 5 आणि 20 रुपयाला 7 का?
हे बघा, 20 रुपयाला 6 लिंबू. हे बघा, ते 20 रुपयाला 4, 20 रुपयाला 3, 3, 4, 5 आणि 6, हे सगळे 20-20 रुपयाचा रेट आहे. आणि शिमला मिरची कशी आहे दादा? हे बघा, 20 रुपये पाव किलो शिमला मिरची. आणि हे गाजर? हे बघा, 30 रुपयाला अर्धा किलो गाजर हे. आणि हे पण 30 रुपये अर्धा. हे बघा, हे 20 रुपये अर्धा किलो. आणि इकडे बघा मिरची. हे कशी मिरची आहे रे दादा? हे बघा, 20 रुपये पाव किलो तिखटवाली. आणि ही कमी तिखटवाली? हे बघा, हे 30 रुपये पाव किलो कमी तिखटवाली. आणि अद्रक कसं चालू आहे आता? हे बघा, 40 रुपये पाव किलो अद्रक आहे आणि एकदम सुका अद्रक आहे बघा, 40 रुपये पाव किलो. इकडे लिंब आहेत, कशी देतं? हे बघा, 20ला 4 लिंब. अरे हे कसे आहेत? हे बघा, हे 20ला 5 आहे. साईज बघा लिंबूची, 20 रुपयाला 5 लिंब. आणि हे बघा, हे पूर्ण दिसतंय, हे पूर्ण भाजी मार्केट आहे दोन्ही साईडला आपलं ठाण्यातलं मेन मेन भाजी मार्केट. काकडी कशी? हे बघा, 30 रुपयाला अर्धा किलो ही काकडी. आणि ही पण तशीच आहे का? 30 रुपयाला अर्धा. ही 20 रुपयाला अर्धा किलो आणि ही 30 रुपयाला अर्धा किलो काकडी. आणि थोडी वेगळी दिसते बघा कलर. ही गुजरातची आहे का ही? हे बघा, ही गुजरात काकडी आहे, थोडी वेगळी दिसते. आणि याच्याकडे बघा, हे कसं आहे रे कॉर्न? वजन 2. हे बघा, हे कॉर्नचं पॅकेट आहे 40 रुपयाचं, 200 ग्रॅमचं. आणि यांच्याकडे मशरूम आहे. मशरूम कसं आहे पॅकेट? हे बघा, हे मशरूम 40 रुपयाचं पॅकेट आहे. 40 रुपयाचं मशरूमचं पॅकेट आहे. हे पण 200 ग्रॅमचंच आहे. बघा, 200-200 ग्रॅमची पॅकेट आहे ती. आणि बघा, इकडे आहे गवार. हे बघा, अर्धा किलो 50 रुपये गवार. आणि किती? 30 रुपयाला पाव. बघा, आणि गावठी गवार आहे का? नाही, साधी गवार आहे, गावठी नाही, साधी गवार आहे. आणि बघा, इथे महाशिवरात्री स्पेशल रताळी, म्हणजे तशी कायमच असतात, पण आज त्यासाठी स्पेशल आम्ही रताळी घेतोय. कशी आहे रताळी? हे बघा, 80 रुपये किलो रताळी आहे, 40 रुपये अर्धा किलो. आवळा कसा दादा? हा बघा, आवळा 20 रुपये पाव किलो. ही तोंडली नाही, तोंडलीसारखी दिसतात. हे परवळ आहे, परवळ, पडवळ नाही, पडवळ मोठा असतो तो नाही. हा बघा परवळ आहे. हा कसा देतो पडवळ? हा बघा, 30 रुपये पाव किलो हा परवळ आहे. हा ना तोंडलीमध्ये येतो ना मोठ्या पडवळमध्ये येतो, हा वेगळा परवळ आहे. आणि हा बघा तोतापुरी कैरी, हे 30 रुपये पाव किलो, 50 रुपये अर्धा किलो. आणि हा कुठला आहे?
हाँ, अचार वाला.
हा पण ह्या बघा, हा लोणच्याचे आंबे आहेत, पण कुठला आहे माहीत नाही, कोणत्या जातीचा आहे ते माहीत नाही. आणि कसा आहे हा?
30 रुपये पाव, 50 का.
हा बघा, 30 रुपये हा पण पाव किलो, 50 रुपयाला अर्धा किलो. आणि ह्या लोणच्यासाठी स्पेशल आहे, लोणची आंबा आहे हा.
तर कुठलाही माहीत नाही, मलाही माहिती नाही, तुम्ही सांगा कमेंट करून. आणि हे बघा, हे आहे कंद, वेगळं दिसतंय ना, बघा कसं दिसतंय. हे कंद आहे, कंद. आणि हे उपवासाला शिजवून खाल्लं जातं रताळ्यांसारखंच. कंद आहे बघा, दिसेल तुम्हाला रताळ्यांसारखंच आहे, पण रताळा नाही आहे, कंद म्हणतात त्याला. आणि बघा इकडे घेतलं अक्षताने काय सुरण. कसं आहे सुरण? हे बघा 40 रुपये अर्धा किलो सुरण आहे इकडे दादाकडे. आणि इकडे कोवळा, कोवळा कसा आहे रे किलो? हा बघा कोवळा 60 रुपये किलो. आणि भोपळा किती? हा भोपळा पण 60 रुपये किलो. तर चला आता आपण सुरण घेतलंय आणि रताळी घेतलेली आहेत. आणि इकडे बघा मार्केटमध्ये दिसत आहेत हे बटाटी आहेत, बटाटी. याला दम आलू म्हणतात. ही छोटीवाली बटाटी आहेत. आलू म्हणजे बटाटा, पण त्याला नाव आहे दम आलू. केवढं आहे बघा. आणि कसं आहे हा? बघा 20 रुपये पाव किलो, 30 रुपये अर्धा. आणि हा पावटा हे बघा 20 रुपये पाव किलो, 30 रुपये अर्धा. आणि तोंडली पण आहे दादाकडे. कशी तोंडली दादा? सेम. बघा सगळ्या भाज्यांचे भाव तेच आहेत, 20 रुपये पाव किलो, 30 रुपये अर्धा. वांगी हे बघा छोटी वांगी आपली सेम रेट, 20 रुपये पाव, 30 रुपये अर्धा. आणि ही कोणती टोमॅटो आहेत दादा? हे बघा हे गावठी टोमॅटो आहेत. हिरवा कलर दिसतोय बघा तुम्हाला, लाल नाहीत पण हिरवी आहेत टोमॅटो. हे पण तशीच आहेत का? 20 रुपये पाव, 30 रुपये अर्धा. ह्या दादाकडे बघा सगळ्या भाज्या एकाच भावामध्ये मिळतात तुम्हाला. 20 रुपये पाव किलो, 30 रुपये अर्धा किलो. बघा आता अक्षता घेते कैरी, कैरी आवडती कैरी.
45.
हे बघा एकच कैरी बसली आपली अर्धा किलोमध्ये, एकच कैरी अर्धा किलोच्या आसपास बसली आहे आणि 50 रुपये अर्धा किलो आहे. आणि हे बघा ही गवार आहे गावठी, कशी किलो बोला?
गावठी 30 का पाव.
हे बघा 30 रुपये पाव किलो, 50 रुपये अर्धा किलो.
नहीं, 60 का।
बघा 30 रुपये पाव किलो, 60 रुपये अर्धा, 50ला पण नाही.
40 का।
हे बघा ही मिळेल तुम्हाला 40 रुपये अर्धा किलो गवार, आपली नॉर्मल नेहमीची. आणि बघा ही तूर, तुरीची शेंग म्हणतो ना आपण, ते आहे.
30 का पाव है, 40 का आधा है.
हे कशी तुरीची शेंग?
40 का आधा.
हे बघा 40 रुपये अर्धा किलो. आणि ते का राजमाच आहे ना, तो हा सोलून ठेवलाय का?
व्हाइट राजमा. हाँ,
आणि मग शेंग ते कसं अख्खी घेतली तर?
40 का पाव किलो है, 30 का पाव, 50 का आधा है.
ओके, ती शेंग आहे ती 30 रुपयाची पाव किलो आहे आणि हे 40 रुपये पाव किलो सोलून ठेवलेला. आणि हे बघा हे काय सलगम, हे बघा सलगम, सलगम भाजी कशी आहे ती?
20 रुपये अर्धा.
हे बघा 20 रुपयाला अर्धा किलो सलगम भाजी. ही बघा हे पतंजलीवाली काकडी, पतंजलीची काकडी पण आली. कशी आहे?
40 रुपये किलो.
हे बघा 40 रुपये किलो patanjali kakadi.
20ला पाव.
आणि फणस कसं आहे रे?
50 60 रुपये किलो.
हा बघा 60 रुपये किलो कच्चा फणस भाजीसाठी 60 रुपये किलो. हा बघा मटार आहे 40 रुपये अर्धा किलो. हे बघा 40 रुपये अर्धा किलो मटार आहे. किलो घेतला तर कसं आहे?
हे बघा, 75 रुपयाला किलो देतात मटार. आणि बीट कसा दादा? हे बघा, 30 रुपयाला अर्धा किलो बीट आहे, 20 रुपयाला पाव. आणि यांच्याकडे काकडी पण आहे बघा भारीपैकी. कशी काकडी दादा? 1 किलो 50 रुपयाची काकडी आहे. आणि ही चवळी ना, कशी चवळी? ही जोडी पावचीच आहे का? हे बघा, ही जोडी आहे पाव किलोची, 20 रुपये पाव किलो जोडी मिळेल तुम्हाला.
आणि शिमला मिरची कशी आहे?
हे बघा, 20 रुपये पाव किलो शिमला मिरची.
कडकवाली बघून द्या.
हां, हे बघा, आमच्याकडे शिमला मिरची पण घेणं चालू आहे. आणि भेंडी बघा किती मस्त कवळी कवळी दिसते. हे बघा, अशी कडक्यात तुटली आहे, चांगली कवळी आहे. कशी ती? हे बघा, 20 रुपये पाव, 30 रुपये अर्धा का? 40 रुपयाचा अर्धा. 20 रुपये पाव, 40 रुपये अर्धा.
काकडी कशी म्हणाले? हे 50, हे मला हे द्या.
30 रुपयाला 1 किलो गाजर आहेत मस्तपैकी. हे पण घ्यायचे आहेत गाजर हलव्यासाठी, हे गाजर वापरायचे आहेत. आणि आपल्या सलाडसाठी हे गाजर. हे बघा, अक्षता घेते ते गाजर. तिकडे बघा सगळ्या पालेभाज्या आहेत. कसे भाजी दादा? हे बघा, 20 रुपये शेपू आहे. हे बघा केवढी गड्डी आहे शेपूची. आणि पालक कशा आहे दादा? हे बघा, पालक आहे 10-10 रुपये, कुठलं पण घ्या. हे बघा, हे पण पालक आहे, दोन्ही पालकच आहे ना, कुठली पण घ्या. जोडी आहे 10-10 रुपयाची पालकची.
हे पण हे पुन्हा पालक.
हे पुण्याची आहे, पुण्याची पालक आहे बघा. बघा, इकडे पण फ्लॉवरचा गड्डा आहे, 30-30 रुपये, 30 रुपयाचा. आणि कोबीचं कसं आहे? हे बघा, कोबी पण 30 रुपये. बघा, या मार्केटमध्ये तुम्हाला लसूण, कांदा, बटाटे हे पण मिळतील. आणि बघा लसूण आहे, कसं आहे लसूण? बघा, हा 60 रुपये पाव किलो, 80 रुपये पाव किलो, 100 रुपये पाव किलो लसूण. आणि हा कालचा बारका आहे तो रे. हा बघा, हा 100 रुपये अर्धा किलो लसूण आहे हा छोटावाला. सध्या लसूणचे रेट काय कमी होत नाही, एवढेच आहेत. हे कांदे 30 रुपये किलो. आणि तिकडे मागे ठेवले ते थोडेसे चांगली क्वालिटी 40 रुपये किलो. आणि इकडे बघा, इकडे कारली, दोडका. कसा आहे दोडका? हा बघा, 20 रुपये पाव किलो दोडका.
आणि कारली?
आणि कारली? आणि अर्धा किलो घेतला तर 30 का? हे बघा, अर्धा किलो 30 रुपये, पाव किलो 20 रुपये कारली आणि दोडकी. आणि इकडे बघा, हे सर्व कडधान्य पण आहे तिकडे मिक्समध्ये. हे सगळं मिक्सवाला कसं आहे पुढे? 30 रुपये. हे बघा, हे सगळी कडधान्य मिक्स मिळतील. हे काय मिसळसाठी का? आणि बाकी हे कसे वा लागते? 40 रुपये. हे बघा, बिन सोललेले ना, बिन सोललेले 40 रुपये. किती ग्रॅम असतात? पाव किलो आहे बघा, पाव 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 किलोच्या ह्या पुढे आहेत. वाटाणे, हरभरे, चणे सर्व काही मिळेल. रेट जसा असेल तसा ना.
सगळं 30 वाल 40.
सगळे 30 रुपये, कुठली पण पुडी घ्या ही कडधान्याची. फक्त वालाची आहे ना 40 रुपये, बाकी सर्व 30 रुपये पुडी आहे. हे बघा, हे बघा, हे कांद्याची पात कशी आहे कांद्याची पात? हे बघा, 20 रुपयाला ही जुडी आहे कांद्याची पातीची. आणि मेथी हे बघा, 30 रुपयाला 2 मिळतील, 20 रुपयाला एक मेथीची जुडी. हा बघा, लाल माठ आहे आणि चवळी आहे. लाल माठ कसा? 20 रुपयाला लाल माठ. आणि चवळी हे बघा 20-20 रुपये जुडी आहे. हा बघा, हा पालक आहे. कशी जुडी पालकाची? हे बघा, 20 रुपये पालक जुडी आहे. आणि खाली चुका आहे हा ना.
हा आंबट चुका आहे
हा बघा, आंबट चुका आणि ही करडई.
आणि ही करडई.
बघा भाज्या बघा, आपल्याला भाज्या लवकर कळत नाहीत. ही करडईची आहे आणि हा आंबट चुका कसा आहे तो? बघा, कुठली पण जोडी घ्या, 20 रुपये. आणि हे बघा घेवडा, घेवडा आहे बघा, घेवडा कसा हा घेवडा? बघा, 20 रुपये पाव किलो घेवडा. तर तिकडे काय वाल सोलतायत, वालच सोलताय ना? बघा वाल सोललेले वाल, जसे ते मागे सोलतात बघा, ते सोललेले वाल कसे देत आहे? 70 रुपये पाव किलो सोललेले वाल. आणि अख्खे असतील तर 40 का 60 रुपये पाव किलो अख्खे असतील तर. यांच्याकडे पण सगळ्याच भाज्या आहेत. आणि इकडे कडधान्य पण आहेत भिजवलेली. हे कसे पाव किलो सगळी? 30 रुपये पाव किलो, कुठली पण घ्या. वाल सोडला तर वाल जास्त महाग आहे, बाकी हे सगळे 30 रुपये पाव किलो. हे बघा कोथिंबीरची जोडी 20 रुपयाला हे बघा ही. आणि चांगली कोथिंबीर दिसते ना ग? आणि आळूची पानं कशी आहेत रे? हे बघा 20 रुपयाला. काय दाखवती पानं दे आळूची, एक जोडी दे अक्षता. हे बघा 20 रुपयाला जोडी आहेत. किती पानं आहेत रे? 6-7 पानं आहेत, 10 पानांची बघा जोडी 20 रुपयाला आळूची. इकडे बघा फळं आहेत. ड्रॅगन कसा ड्रॅगन आहे? हे बघा 70 रुपयाला एक आहे ड्रॅगन, 120 रुपयाला 2. बाकी इकडे पालेभाज्या बघा किती आहेत, प्लॉटमध्ये पालेभाज्या आहेत, मेथी कोथिंबीर भरपूर आहे. हे बघा 150ला 3 देतात ड्रॅगन. आणि बाकी इकडे फळं पण मिळतील तुम्हाला बघा, संत्री वगैरे सगळं आहे. 50 रुपयाला 8 का रे? हे बघा संत्री 50 रुपयाला 8. बघा तिकडे पण आहे, इकडे पण आहे, 50 रुपयाला 8. कसे आहे मकाची कणसं?
20ला एक, 50ला 3.
हे बघा 50 रुपयाला 3, 20 रुपयाला 1. आणि ही वांगी कशी आहे दादा? हे बघा 30 रुपयाला अर्धा किलो वांगी. शेंग कशी आहे दादा? हे बघा 10 रुपयाला ही जोडी आहे. किती शेंगा आहेत का? 4. हे बघा 4 शेंगा आहेत शेवग्याच्या 10 रुपयाला. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आमचं हे भाजी मार्केट ते एक्सप्लोर करून झालं आहे. सोबत हे बघा अक्षर जातात बघा कोथिंबीरच्या जुड्यात जुड्या, आणि माझ्या हातात एवढ्या मोठी पिशवी, एवढ्या भाज्या पण घेऊन झाल्यात. आणि इथे आलो म्हणजे भाज्या घेणारच आम्ही. अक्षता परत थांबले काहीतरी घ्यायला, तिला किती घेतच राहणार आपण घरी जाईपर्यंत काय ना काय काय ना काय. काय पाठीमागे आहे आनंद दिघे टॉवर, म्हणजे आपला जांभळी नाक्याचं, आणि तिथेच हे मार्केट आहे आपलं भाजी मार्केट, आणि ते दिवसभर चालू असतं, म्हणजे कधीही या तुम्हाला भाजी मिळेल सकाळपासून संध्याकाळपर्यंत, नो टेन्शन. तर ठीक आहे मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.